नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण ही शेवंतीची वेणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. मंडळी, मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. आपल्याकडे गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते, तर त्या महालक्ष्मीच्या पूजेसाठी कलशावर मांडण्यासाठी आपण ही वेणी बाजारातून खरेदी करतो. तर हीच वेणी आपण घरच्या घरी कशी तयार करायची हे आज पाहणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर वेणी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे ही शेवंतीची फुले घेतलेली आहेत. पिवळ्या रंगाची फुले आहेत ही. त्याचबरोबर ही जी आहेत ही कापडी फुले आहेत, ही आपण सजावटीसाठी घेणार आहोत. त्याचबरोबर ही चकमक आहे, ही आपल्याला हाराच्या दुकानामध्ये इझिली अवेलेबल असते, तर ही चकमक आपण घेतलेली आहे. त्यानंतर हा धागा घेतलेला आहे, हा सुद्धा आपल्याला हाराच्या दुकानामध्ये इझिली अवेलेबल असतो. त्यानंतर मी इथे ही बारीक तार घेतलेली आहे. खास करून वेणी बनवण्यासाठी ही तार उपयोगात आणली जाते. तुमच्याकडे जर ही तार अवेलेबल नसेल तर तुम्ही याऐवजी धाग्याचा उपयोग करू शकता. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर या तारेऐवजी आपण धागेचा उपयोग कसा करायचा तेही तुम्हाला मी दाखवते. तर बघा, ही तार आहे, अखंड आहे पूर्ण. तर ही तार मी अशी दोन्ही टोकं तारीची जुळवते आणि या साईडला इथे पीळ मारून घेते असा. आपल्याला हवी तेवढी आकाराची आपण वेणी इथे तयार करू शकतो. पहा, ही तार अशी एवढ्या आकाराची तयार झालेली आहे. तर याऐवजी तुम्ही याच आकाराचा धागा असा दोन पदरी तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे तार नसेल तर असा तुम्ही धागा घ्यायचा आहे. हे पहा असा. आता ही जी तार आहे त्याच्या या बाजूला, ज्या बाजूला मी पीळ मारलेला आहे ती बाजू आपल्याकडे ठेवायची आणि ही जी साईड आहे ती आपण एका टेबलाला इथे मी धागा बांधून घेतलेला आहे पहा. तर या धाग्यामध्ये अशी गुंतवून घ्यायची आणि इथे एक गाठ मारायची. ही गाठ आपल्याला नंतर सोडायची आहे, त्याच्यामुळे सोडता येण्यासारखी गाठ आपण इथे बांधून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने ही आपल्याला अडकून घ्यायची आहे तार. आणि ताराच्या ज्या बाजूला आपण पीळ मारलेला आहे तिथे आपण हा हाराचा धागा आहे त्याची व्यवस्थित गाठ बांधून घेणार आहोत. तर हा धागा आपल्याला किती लागेल, तर या तारेच्या दुप्पट आपल्याला धागा लागतो, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त मी इथे घेतलेला आहे. तर इथे मी आता गाठ बांधून घेते व्यवस्थित.
अशा पद्धतीने आपल्याला जमेल तशी गाठ आपण इथे बांधून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित गाठ इथे बांधून झालेली आहे. तर पहा, तारीचे हे असे दोन पदर तयार होतात. आता यामध्ये आपल्याला ही शेवंतीची फुले जी आहेत ती अशा प्रकारे मधोमध व्यवस्थित असं ठेवून ही जे धागा आहे तो असं वरच्या बाजूला इथे पकडायचा आणि संपूर्ण हा असा इथून टाकून यामधून बाहेर काढायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे गाठ बसवून घ्यायची आहे. याचप्रमाणे आता अजून एक फूल मी इथे लावून घेते. हे पहा, असं दुसरं फूल सुद्धा आपलं इथे लागलेलं आहे. आता यावरती आपल्याला ही सजावटीसाठी जे कापडी फूल घेतलेलं आहे ते मी इथे बसवून घेते. त्यानंतर त्याचप्रमाणे आपण इथे गाठ बसवून घेणार आहोत. हे पहा, आता ह्या चौथ्या फुलावरती आपण ही जी चकमक घेतलेली आहे ती बसवून घेऊयात. हे पहा, ही अशी व्यवस्थित ठेवायची, फुलाच्या वरतीच ठेवायची आणि नंतर गाठ बसवून घ्यायची आहे. आता यानंतरच्या फुलावरती मी हे लाल रंगाचं कापडी फूल आहे ते बसवून घेते. अशाच पद्धतीने संपूर्ण वेणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अगदी सुंदर वेणी आपली इथे तयार होत आहे. आता पुन्हा इथे मी चकमक लावून घेते. हे पहा, तर अशाच पद्धतीने मी इथपर्यंत मोठी वेणी तयार करून घेते.
तर पहा, अशा पद्धतीने आपली ही वेणी इथे तयार झालेली आहे. ही जी गाठ आहे ती सोडून घेते मी आणि ही तार जी उरलेली आहे ती अशी मागच्या साईडला दाबून घ्यायची. तर धागा पहा खूप उरलेला आहे, मी जास्त घेतलेला. मी तुम्हाला म्हणालेले की जेवढी आपली तार आहे त्याच्या डबल धागा लागतो, तर तेवढाच लागतो. हा जो उरलेला आहे त्याच्यामधील जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा ठेवून बाकीचा कट करून घ्यायचा. तर पहा, छान अशी ही वेणी इथे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी वेणी घरच्या घरी अगदी कमी खर्चात तयार करू शकता. इथे जी मी ही कापडी फुले वापरलेली आहेत त्याऐवजी तुम्ही साधी आपली लोकर जी असते, उलन असते, त्याचे छोटे छोटे काप तुकडे यामध्ये लावू शकता. त्यांनी सुद्धा खूप सुंदर वेणी तयार होते. तर पहा, अशी ही वेणी आपली तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.